प्रभाग क्रमांक पाच चे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची भव्य प्रचार व पदयात्रा. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बिस्मिल्ला भाभी शेख, मीनाक्षी गणेश चौगुले, राकेश शिंदे आणि राजकुमार कबाडे हे चारही उमेदवार सक्षम, अभ्यासू आणि विकासाभिमुख असल्याचं मत स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होत आहे. भाजपनं या प्रभागात नवीन चेहरे दिल्यामुळं पक्षाला अनुकूल वातावरण तयार झालं असून निवडणुकीत भाजपचं कमळ फुलण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात बोलताना उमेदवार राजकुमार कबाडे यांनी सांगितले की प्रभागातील अद्याप अपूर्ण राहिलेल्या विकास कामांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून आवश्यक निधी उपलब्ध करून घेऊन ही कामं तातडीनं मार्गी लावली जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यापूर्वी प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमदार खाडे यांच्या प्रयत्नातून भरघोस निधी मिळाला असून त्या निधीतून झालेल्या विकास कामांच्या जोरावरच आम्ही नागरिकांपुढे जात आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच उर्वरित राहिलेली सर्व विकास कामंही त्याच ताकदीनं पूर्ण केली जातील अशी ग्वाही उमेदवारांनी दिली आहे. दरम्यान जुबेर शेख यांच्या मातोश्री बिस्मिल्ला भाभी शेख यांचे नाव प्रभागात सकारात्मक चर्चेत असून त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येतंय. एकूणच सक्षम उमेदवारांची फळी, विकासाचा अजेंडा आणि अनुभवी नेतृत्वाच्या पाठबळावर प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपची स्थिती भक्कम होत असल्याचे संकेत सध्या स्पष्टपणे दिसून येत आहेत.
नमस्ते. आज आम्ही वार्ड क्रमांक पाचमध्ये भाजपचे चारही उमेदवार प्रचारासाठी आलेलो आहे. ह्या भागामध्ये आम्हाला आल्यावर हे लक्षात आलं की पाटील मागील जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी काय काम केलं आहे हे ते स्वतःच इथले नागरिक आम्हाला सांगत आहेत. त्यामुळे आम्ही भाऊनी जी बावीस तेवीस कोटी रुपयाचे काम केले हे भाऊनी केलं हे त्यांना सगळ्यांना समजले आणि त्याच प्रश्नावर त्यांनी आम्हीच काम केले हे सांगत फिरताना नागरिक त्यांना सांगायला की हे काम माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातनं झालेलं आहे आणि तुम्ही काही कामे केलेलं नाही आहे. आणि असा आम्हाला उत्स्फूर्त प- प्रतिसाद ह्या वार्डातून मिळत आहे की ते सांगत आहेत की ह्यावेळी आम्ही नवीन शहरांना संधी देणार आहे आणि तुम्हाला निवडून देणार आहे. जनता आमच्यावर खरोखर विश्वास ठेवून आम्हाला मतदान केल्यानंतर आम्हाला इथं भरपूर कामे करावी लागणार आहे आणि ते आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत करणार आहे. कारण की केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये सु महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपचे सरकार आहे. त्याचप्रमाणे यावेळी महानगरपालिकेमध्येही भाजपचे सरकार राहणार आहे आणि इथं निधी कुठलाही कमी पडणार नाही असं काल आपल्या देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनीच पहिल्यांदा ज्या शुभारंभ झाला त्यावेळी डिक्लेअर केलं आहे. आणि भाऊनीसुद्धा काल ह्या पाच नंबर वार्डात मिटिंग घेऊन सगळ्यांना सांगितलं की पाच वर्ष मी इथं आमदार आहे, तो तर निधी कमी पडणारच नाही, तो सोडून तुम्हाला महानगरपालिकेचाही निधी कमी पडू देणार नाही.
मला
काल आम्ही फिरजादे कॉलनी, चांद चांद कॉलनी, परत बाकीचे इकडे अ, लामदाडे मळा, अ, दे आपलं फिर फिरजादे गल्ली, त्याचप्रमाणे बाकीचे सगळे भाग आम्ही पाच नंबर वार्डातले कुठे किल्ला भाग ह्या सगळ्या भागामध्ये फिरत आहोत. सगळ्या भागामधून उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद आहे आणि सर्व इकडे वातावरण भाजपमय आहे. त्यामुळे शंभर टक्के महानगरपालिकेमध्ये भाजप हे भाजपचे कमळ फुलणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आज वार्ड क्रमांक पाचमध्ये चांद कॉलनी, फिरजादे प्लॉट, चौगले प्लॉट आणि लामदाळे मल्ला किल्ला भाग आणि जन्नासाहेब दर्ग्याच्या मागं सगळीकडे फिरत आहे. यांना स चारही उमेदवाराला प्रसाद चांगलं मिळत आहे उमेदवारांना. यासाठी सर्वांना आवाहन करतो, भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना मतदान करून चारहींना निवडून द्या.